नमस्कार, मी योगिनी कृष्णाली. आज आपण अत्यंत एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, ते म्हणजे how to conceive. आपल्याला जर नॅचरली बेबी हवा असेल तर आपण कोणते योग केले पाहिजेत आणि आपली जीवनाची योगशैली कशी असली पाहिजे त्याबद्दल बोलूया. आई होणे ही महिलांसाठी आयुष्यातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे, पण आपल्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे, खराब लाईफस्टाईलमुळे किंवा खराब डायटिंगमुळे, झोपायची वेळ, उठायची वेळ सगळं इम्प्रॉपर झाल्यामुळे, तणावामुळे pregnency मध्ये कधी कधी प्रॉब्लेम होतात. आपण नॅचरली कधी कधी कन्सिव्ह नाही करू शकत. त्यामुळे आपण चांगला आहार घेणे, चांगली झोप घेणे, पाणी व्यवस्थित पिणे आणि त्याचबरोबर व्यवस्थित योगा करणे हा त्याला उत्तम उपाय उत्तम उपाय आहे. फक्त औषधांवरच तुम्ही डिपेंड न राहता या जर बाकीच्या गोष्टी केल्या तर तुम्ही प्रेग्नेंट होण्याचे चान्सेस तुमचे खूप प्रमाणात वाढू शकतात.
तुम्ही.
व्हिडिओमध्ये काही छान आसने, एक्सरसाइज दिले आहेत, तुम्ही ते नक्की करा. आणि फक्त हो, योगावरच डिपेंड आपल्याला राहायचं नाही आहे, त्याचबरोबर आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे, डाएट प्रॉपर घ्यायलाच हवं, झोप बरोबर घ्यायला हवी, तणाव अजिबात घ्यायचा नाही आहे. पाहूयात पुढचे काही एक्सरसाइज. All the best. सगळ्यात पहिले आपण पाय समोर करून मॅटवर बसणार आहोत. पहिले आपण बटरफ्लाय पोज करणार आहोत. यासाठी आपल्या पायाच्या टाचा जेवढ्या जमतील तेवढ्या आपल्या शरीराच्या जवळ आणायच्या आहेत. अगदी बटरफ्लाय सारखे आपल्या पायांनी पंख आपण हलवत आहोत असं इमॅजिन करायचं आहे. ही एक्सरसाइज दिसायला जरी इझी असली तरी पण याचे बरेच बेनिफिट्स आहेत. बटरफ्लाय पोज करताना बॅक नेहमी स्ट्रेट ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण डोळे बंद करू शकता किंवा एका पॉइंटवर फोकस ठेवू शकता. आपण एक ते पन्नास या काउंटवर करायचे आहे. Okay, relax. आता आपण पायांना असे खाली पुश करणार आहोत आणि जवळ घेणार आहोत. One, two, three, four, five, six, seven, eight. Okay, relax करायचे आहेत. आता आपण क्लॉकवाईज डिरेक्शनने असं फिरणार आहोत. वन, टू, थ्री, फोर आणि five. Same anti clockwise. One, two, three, four, five. Relax. आता आपण उभारणार आहोत. इनहेल अप, एक्झेल डाऊन. उलटी क्लॅप करायची आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता आपण करणार आहोत मलासन. मलासन करताना चेअरवर बसल्यासारखं पूर्ण खाली बसून जायचंय. पायांच्या टाचा एकदम नॉर्मल ठेवायच्या आहेत. पायांमध्ये असा गॅप घ्यायचा आहे आणि मग बसायचं आहे आणि आपल्या हाताच्या कोपऱ्याने आपल्या पायांना मागे पुश करायचा आहे. एका पॉइंटवर फोकस ठेवायचा आहे. नॅचरली आपण इनहेल श्वास घ्यायचा आहे, एक्झेल श्वास सोडायचा आहे. मलासन हे आसन तुम्ही थर्टी सेकंड आरामात करू शकता. याने आपलं डायजेशन पण सुधारतं. दोन ते तीन वेळेस तुम्ही करू शकता. आता आपण आपल्या अंगठ्यांना पकडणार आहोत आणि अप डाऊन करायचं आहे असं. One, two, three, four, five, six, five, six, seven, eight. Relax. आता पोटावरती झोपायचं आहे. इनहेल करत भुजंगासन, एक्झेल करत बालासन. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. Inhale Bhujangasana, twelve exhale Balasana, thirteen, fourteen. तुम्ही बालासनमध्ये दहा सेकंडचा ब्रेक घेऊ शकता आणि तुमच्या स्पीडने पण तुम्ही हे करू शकता. आता उठून बसायचं आहे आणि इनहेल अप, एक्झेल डाऊन. एक पाय समोर टेन टाइम्स, दहा वेळेस उजव्या पायाने करणार आहोत आणि दहा वेळेस डाव्या पायाने करायचं आहे. एकदम सावकाश करणार आहोत, बिलकुल पण आपल्या बॉडीला झटका नाही येऊ द्यायचा आहे. दुसरा पाय सरळ, inhale up, exhale down. One, two, three, four and five.
दोन्ही साईडनी तुम्ही दहा दहा वेळेस करू शकता जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर. आता आपण पाठीवरती झोपणार आहोत. आपलं पुढचं आसन आहे सेतुबंधासन. त्यासाठी आपले दोन्ही पाय आपल्या हिप्सच्या जवळ आणायचे आहेत. आपल्या पायांना पकडायचं नाहीये, इझिली आपले हात साईडला ठेवून द्यायचे आहेत. इनहेल करत आपली चिन चेस्टला लावायची आणि एक्झेल करत खाली यायचं आहे. असं आपण डायनॅमिक पद्धतीनं दहा वेळेस करू शकतो. चला तर मग करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine आणि टेन. तुम्ही तुमच्या स्पीडनी करू शकता, तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल वाटत असेल तेवढे. आता आपण असं दोन्ही पायांना जुळवणार आहोत आणि रिलॅक्स करणार आहोत. कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. आपण हे thirty second to one minute करणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण शवासन करायला कधीच विसरायचं नाहीये. शवासन करण्यासाठी पायामध्ये गॅप घ्यायचा आहे, हाताचे तळवे आपल्या आकाशाकडे करायचे आणि मान एक साईडला झुकवायची. पूर्ण बॉडीला आपला रिलॅक्स. ही झाली आसने. जर तुम्हाला अनुलोम विलोम, कपालभाती करता आलं ते पण तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तुम्ही नक्की करा, तुम्हाला ह्याचा हंड्रेड पर्सेंट फायदा होईल. Thank you so much for watching and subscribe.